जरांगेंना संपवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सुरेश धसचा कशा प्रकारे वापर केला, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सर्वच पुरावे दिले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जितेंद्र आव्हाड, सुरेश धस यांनी एकत्रच भूमिका केली होती. परंतु आता सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाडामध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येवरून नवा वाद पेटलाय. त्याचं झालं असं की सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी परभणी ते मुंबई लाँग मार्च काढण्यात आला होता. याच आंदोलनामध्ये सुरेश धस सहभागी झाले होते. त्यावेळेस ते आंदोलनकर्त्यांना म्हणाले, सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला त्या पोलीस अधिकाऱ्यांना मोठ्या मनाने माफ करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा आग्रह धरू नये. त्यावरती जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं, सुरेश धस कशा प्रकारे मनोज जरांगेंना संपवण्यासाठी आले. जर सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येप्रकरणी पोलिसांना माफ करायचं असेल तर संत वाल्मिक कराड यांना देखील माफ करावं, असं जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं. याशिवाय मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुरेश धसला जरांगेंना संपवण्यासाठी कसा वापर केला, जितेंद्र आव्हाड त्याच्यावरती काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
सोमनाथ सूर्यवंशीला तिथे जाऊन हस्तक पाठवतात आणि त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतात, माफ करून टाका, जाऊ द्या, गेला तुमचा पोरगा गेला, आपला कुठे पोरगा गेलाय, तिचा गेला ना बिचारीचा. आपल्या घरातलं कोण गेलं तर मात्र आपण छाती काढून लढणार, दुसऱ्याच्या घरात काय जातं सांगायला, नाही नाही माफ करा हो, काय तुमचा पोरगा गेला ना तर वरती, आता कुठे खालती येणार आहे का, माफ करून टाका.
अक्षय शिंदेचे पण आई वडिलांचं म्हणणं आहे की आता आम्ही थकलेलो आहे, मग त्यांचं प्रकरण आता यांचं प्रकरण असं
असं आहे की लहान समाजाच्या लहान माणसांवरती दबाव टाकणं खूप सोपं असतं. त्यांच्यावर आर्थिक दबाव टाकता येतो, त्यांच्यावर राजकीय दबाव टाकता येतो, त्यांच्यावर सामाजिक दबाव टाकता येतो, त्यांची आर्थिक कोंडी करता येते, त्यांना घाबरवता येतं आणि अशातनं सगळी ही छोटे समाज माघार घेतात. तरी नशीब कोर्टाने सांगितलं, त्यांनी माघार घेतली तरी ही केस रजिस्टर झाली आहे, या केसमध्ये कोर्टाने अहवाल नोंदवलेला आहे. या सरकारला लाज कशी नाही वाटत, लाज. कोर्टाने सांगून सुद्धा अजून हे सरकार केस नोंदवत नाही. सांगितलेलं कोणी असे हे धंदे करायला, एका सिनियर इन्स्पेक्टरला गाडीत बसवायचा, आधी प्लॅनिंग करायचं, मग 4 फुटावरनं त्या माणसाला गोळी मारायची. तुम्ही काय कायद्याचे बाप झाले काय? अक्षय शिंदे मी म्हणतो गुन्हेगार आहे, त्याला फाशीची शिक्षा झाली असती पण कायद्याने दिली असती. तुम्ही सजा देणार कोण? न्यायपालिका तुम्ही ताब्यात घेतली का तुमच्या? आणि अशा गोष्टीचं समर्थन काही झालं तरी मी करणार. कायद्याची बूज राखलीच गेली पाहिजे, कायद्याची भीती असलीच पाहिजे. पोलीस हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आहे, कायदा हातात घेण्यासाठी नाही आहे.
पोलिसांची भीती वाटली पाहिजे, पण ती भीतीचं रूपांतर दहशतीमध्ये होता कामा नये. पोलिसांची दहशत आहे, कोणालाही गोळ्या मारू शकतात, चालणार नाही.
तर आपत्ती व्यवस्थापन समितीच्या नियमात बदल होणार आहे. मुख्यमंत्री शिंदेच्या समितीमध्ये समावेश करण्यात आला आहे. या अगोदर देखील आपत्ती व्यवस्थापन उपमुख्यमंत्री
त्यांना मला वाटतं ती आपत्ती म्हणून त्यांना बाजूला ठेवली. किती अपमान करायचा? आपत्ती व्यवस्थापनाची समिती जाहीर होते, एकनाथ शिंदेचं नाव बाजूला काढलं जातं, समिती जाहीर होते आणि आता परत त्यांचं नाव घेतलं जातं. ते माजी मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे हा विषय बाजूला ठेवूया, मला त्यांच्याबद्दल काही हे नाही, ठीक आहे. पण एका माजी मुख्यमंत्र्याला आपत्ती व्यवस्थापनासारख्या महत्वाच्या समितीत उपमुख्यमंत्र्याला घेता आणि माजी मुख्यमंत्र्याला असं वेचून बाहेर काढता आणि आता उपकार केल्यासारखं दाखवत आहे की त्यांना घेतलं ना.
विशालगड असेल अनेक ठिकाणी ते जाऊन आलेले आहेत. का वाटतं अशा ठिकाणी आपत्तीच्या वेळेस एकनाथ शिंदे अनेक वेळा उपस्थित राहिले?
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
पुणे असेल या कुठे?
त्यांचा असा अपमान करण्याची गरज नव्हती. काय गरज आहे अपमान करायची? माजी मुख्यमंत्री येते यार, बाकी सगळ्या माझा आणि त्यांचं काय फार म्हणजे ते मला फार मदत करतात, माझा आणि त्यांचं फार सख्य आहे असं काही नाही आहे. पण मुख्यमंत्री हा पदाचा सन्मान राखलाच केला पाहिजे. ते माजी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. नावं जाहीर होताना मुख्यमंत्र्यानंतर माजी मुख्यमंत्र्याचं नाव यायलाच पाहिजे होतं. ते कसं काय कळलं तुम्ही? आणि आता काय उपकार केल्यासारखं दाखवताय? खरं तर एकनाथ शिंदेने सांगायला पाहिजे, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, तुमची आपत्ती तुम्हीच सांभाळा, ही इष्टापत्ती आहे असं त्यांनी समजावं. आता ह्या अपमानित करून त्यांना कमिटीत घेणं हे मला तरी काय बरोबर वाटत नाही.
सर, राज्यघटनेत देवदेवतांचा आणि महापुरुषांचे फोटो छापा असं हरिभाऊ बागडे यांनी वक्तव्य केलं.
चांगलं आहे. हरिभाऊ बागडेंचा पण छापून टाका.
तर सोलापूरला नेहमीच माफी मागितलेली आहे. आंबेडकर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, नेहमी अपमान केला, ते माफी मागतात, मात्र गुन्हा दाखल झाला आहे कुठेच नाही, गुन्हा कुठे दाखल झाला?
त्यांच्यावर ते सोलापूरकर आहेत हो, त्यांच्यावर कुठे गुन्हा दाखल होणार? ते बसले कोणाबरोबर माहिती आहे ना तुम्हाला? त्यांची बैठक पंगत जेवण बिवण कोणाबरोबर असतं माहिती आहे ना तुम्हाला? अशा माणसांवर गुन्हे दाखल होत नाही. छोटे मोठे असेल तर ठीक आहे, अशा मोठ्या माणसांवर गुन्हे दाखल होत नाही.
सर, त्यांना पोलीस
सोलापूरकरांसमोर शिवाजी महाराज लहान आहे तसं या सरकारला वाटेल काही दिवसांनी की सोलापूरकर इतके महान आहेत.
सुरक्षा वाढवली त्यांच्या.
किती दिवस राहील सुरक्षित? किती दिवस राहील? मौका तो मिलेगा ही.
सर, घडली येणार आधी ज्याला मोदींनी युथ आयकॉन म्हणून दिलं, त्याचं कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट आलेलं आहे त्यांच्यावरती.
त्या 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 माणसाबद्दल मला बोलायचं नाही. मी काल या विषयावर बोललो नाही आणि ह्या विषयावर मी बोलणारच नाही.
मोदींचा आयकॉन होता, मग ते एक मोठं प्रोफाईल होतं सर.
जाऊ द्या, मला काय करायचंय. असलेच आयकॉन या सरकारने पोचलेत, येतील असे आयकॉन समोर लोकांच्या.
सर, एसटीचा भार वाढलेला आहे, भाडेवाढ देखील झालेली आहे आणि अशातच कोपर्डी येथे जे विश्रांतीगृह बांधणार आहे, तशा प्रकारचे अत्याधुनिक विश्रांतीगृह प्रत्येक बस डेपोमध्ये बांधणार अत्याधुनिक पद्धतीने विमानतळाप्रमाणे करणार.
नवीन मंत्री आहेत, नवीन विचार आहेत, विचार तर करू द्या. अस्तित्व काय येतंय अस्तित्वात ते बघू नंतर. विचार तर करतायत ना, करू द्या ना. कशाला आधीच विचार करणाऱ्या माणसाला आधीच थांबवतो, जाऊ द्या ना.
तानाजी सावंत
ते काय ते सगळं त्यांना वातानुकूलित वगैरे असं छान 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 बघण्याची सवय आहे. ते जर चांगले करत असतील तर होऊ द्या ना चांगलं.
सावंत यांचं म्हणणं अपहरण प्रकरणात काल नक्कीच धावपळ पोलीस स्टेशन पासून आज तो एक ट्विट देखील केलंय.
जाऊ द्या, त्याला लहान पोरगा आहे त्यासोबत. आता महाराष्ट्राने माफी करण्याची हे करत मनात ठेवावी, माफ. मी तर आता मुख्यमंत्र्यांना आज पत्र लिहिणार आहे की झालं ना आता, खून केला, जेलमध्ये गेले, तर सोडून द्या, बाहेर काढून टाका सगळ्यांना. माफ करायला शिकलं पाहिजे. महाराष्ट्राने नवीन आता धोरण अवलंबलं पाहिजे, माफी धोरण. जेलमध्ये जेवढे खून आहेत त्यांना सांगायचं तुम्ही माफी मागा, घरी जा, त्यांच्या पोरा ज्यांचा खून झालाय त्यांच्या आई वडिलांच्या पाया धरा, आमची चूक झाली, आई वडिलांनी सांगावं यांना माफ करा, माफ करून बाहेर काढा. एक साधं उदाहरण देतो, काल पण दिलंय. राजीव गांधींच्या हत्येनंतर त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली, त्यांना माफ करा म्हणून अख्खं गांधी कुटुंबीय आग्रही होतं. तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल ऑथॉरिटीचं काम करून 4 फुटावरनं गोळी घालणं हे न्यायाला मान्य नाही. आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही. आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या शाळेतला सीसीटीव्ही कॅमेरा कुठे गेला? त्या शाळेतला सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं? करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी. कुठे का नाही आपटेंची चौकशी झाली? का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली? का ती केस रजिस्टर करायला 7-7 तास लागले? हे सगळ्या प्रश्नाची उत्तर कधी मागितली का? आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही, मी हे कधी करत पण नाही. अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही ढोल वाजवताना, असे माना हलवताना. मी आहे तो परफेक्ट आहे एकदम.
ते आपापलं काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करावं. उगाच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा, तुम्ही काढा ना, तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता. अहो तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना कापायचं. मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. हे काय लोकांना कळत नाही काय? कळत नाही लोकांना? लोक काय मूर्ख आहेत? एवढं जर प्रेम आहे ना तुम्हाला मोर्चांबद्दल, आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले. मराठा समाजाने शिस्तीत लाखा लाखाचे मोर्चे काढले, कुठला न्याय मिळाला हो मराठा समाजाला? फक्त घाबरवण्याची कामं केलीत तुम्ही. ओबीसीला घाबरवलं, मराठ्यांना घाबरून ठेवलं, ओबीसीला घाबरून ठेवलं, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आणि आपले राजकीय पत्ते भाजून घेतले. तेव्हा तुम्ही तुमच्या घरात सुखी राहा, मी माझ्या घरात सुखी आहे. आणि तुमच्या एकाही प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जेव्हा ती म्हणते की तुमच्या घरातल्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात घ्या आणि 3 दिवस बदलून घ्या, या एका वाक्यात त्या माऊलीने सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही दिलेल्या प्रस्तावाचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्या माऊलीला चला,
आता त्यांचं म्हणणं आहे की ज्यांच्या लाठीचारमध्ये संबंध आहे अशा पोलिसांवर थोडं माफ करा असं म्हटलं होतं.
हा थोडं माफ करा, थोडं असतं का माफ करणं? माफ करणं आहे. मग ज्यांचा काही संबंध, सोमनाथ सूर्यवंशीचा संबंधच नव्हता, तो तर कुठे दगड पण नाही काय नाही, त्या हातात कॅमेरा होता. आणि ज्यांच्या घरात घुसून घुसून मारलेत त्यांचं काय करायचं? कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्यांच्या घरात घुसून घुसून तुम्ही मारलेत आणि त्यांची नावं आज त्या पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर करून ठेवलेत, त्यांचं काय करायचं? लढतील ना, लढाई लढणारे लोक आहेत, तुम्ही नका काळजी करू. यांची नावं नव्हती आणि त्यांची नावं होती, द्या ना न्याय. त्या वाकोडेचा हार्ट अटॅकने मृत्यू झाली, जबाबदार कोण? कोम्बिंग ऑपरेशन मध्ये बदड बदड बदडले, बायकांसकट सगळ्यांना मारलं परभणीमध्ये. परभणीमध्ये हाईट म्हणजे बायकांना मारलं घरात घुसून, जबाबदार कोण? आणि एवढा उशिरा तुम्हाला आज जाग आली परभणीचं प्रकरण का? मुंबईत आले असते गोंधळ झाला असता, मुंबईत आल्यानंतर ते जगभर जातं म्हणून नाशिकला अडवलं. तेव्हा आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला तुमच्या कामात यायचं नाही. आम्हाला तुम्ही आमच्या कामात आला तर तुम्हाला काय, मला काय फरक पण पडत नाही, मला जे करायचं मी करणार.
मात्र मुख्यमंत्र्यांनी परभणी प्रकरण पॉझिटिव्ह बाजू घेतली, निगेटिव्ह बाजू तुम्ही घेताय, काय वाटतं या प्रकरण निगेटिव्ह बाजू घ्यायला चालू झालं?
आम्ही काय पॉझिटिव्ह पण घेत नाही आणि निगेटिव्ह पण घेत नाही. मला माहित नाही आता हे कधीपासून फडणवीस साहेबांचे प्रवक्ते पण झालेत, मला माहित नाही.
त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आई जेव्हा बोलते त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओमधलं वाक्य ऐकलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला ही व्यक्ती काय बोलली की फडणवीस साहेब खोटं बोलतात. ऐका, व्हिडिओ काढा. आणि व्हिडिओमध्येच ती म्हणाली की मला खोटं येऊन सांगितलं म्हणून. हे असले असले धंदे मी नाही करत. तो कुठल्या समाजाचा आहे त्याच्याशी पण मला काही घेणं देणं नाही. अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध उभं राहा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला नेहमी सांगितलं. आम्ही समाजाच्या या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चालतो. अन्याय जिथे असेल त्याच्या विरोधात आम्ही न्यायाची बाजू घेऊन उभे राहू. सोमनाथ सूर्यवंशींना हत्या झाली, त्याचा खून झाला, तो लपवण्याचा या सरकारने प्रयत्न केला. या सरकारला आम्ही जाब विचारतो. तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
खऱ्या अर्थाने न्याय मिळणार का फक्त मोर्चाच निघत राहणार? मोर्चा निघत राहणार.
अहो, मोर्चाने न्याय मिळाले असतं मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं ना. दर मोर्चाला सांगायचं पुढच्या पुढच्या बोलण्याच्या आधी न्याय मिळालेला असेल, पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल. फक्त जरांगेला डाऊन करण्यासाठी म्हणून हे प्यादो बाहेर काढलेलं आहे, बाकी काहीही नाही.
तर संतोष देशमुख प्रकरणात देखील अनेक सीसीटीव्ही समोर येत आहेत, मात्र या संदर्भात पाहायला गेलं तर अजून मुख्य आरोपी असतील यांच्यावरती आणि पालक अजून अजून धनंजय
वाशीमधनं सीसीटीव्ही बाहेर पडले वाशीमध्ये.
काय
मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला नाहीये.
धनंजय मुंडेचा राजीनामा घेणारच नाही. कशाला घेतील धनंजय मुंडेंचा राजीनामा?
दमानियांनी देखील अनेक पुरावे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत.
कशाला घेतील? का घेतील? अहो, सरकार इथे खुन्याला न्याय द्यायला तयार नाही. ज्यांनी खून केलाय ते अक्षय शिंदेच्या प्रकरणात कोर्टाने सांगितलं गुन्हा नोंदवा, या गुन्हा नोंदवायला तयार नाही. सोमनाथ सूर्यवंशीला तिथे जाऊन हस्तक पाठवतात आणि त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतात. माफ करून टाका, जाऊ द्या, गेला तुमचा पोरगा गेला, आपला कुठे पोरगा गेलाय? तिचा गेला ना बिचारीचा. आपल्या घरातलं कोण गेलं तर मात्र आपण छाती काढून लढणार. दुसऱ्याच्या घरात काय जातं सांगायला? नाही नाही, माफ करा हो, काय तुमचा पोरगा गेला ना तर वरती, आता कुठे खालती येणार आहे का? माफ करून टाका.